काळीपेटी वापरते मी. म्हटलेलंच मध्ये की काळीपेटी पण ठेवावी. लायटर हे झाले त्यामुळे काळीपेटी ठेवली. लायटर घ्यायचा आहे मला. चहा ठेवला आहे, आता चहा घेतो. संध्याकाळची वेळ आहे आणि आज Mrug nakshatra आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चहा घेतो आम्ही आणि मग सुरुवात करणार संध्याकाळच्या जेवणाची, कारण Mrug nakshatra म्हणजे मिरग आहे. तर आज Shevgyachi bhaji आणि भाकरी झालीच पाहिजे, कारण काय होते मुलांना ते म्हणजे ती भाजी तुरट लागते, त्यामुळे खावीशी वाटत नाही. आपणही लहान असताना म्हणजे आम्हालाही नको वाटायची, पण घरात निदान केली पाहिजे, आपण खातो वगैरे हे तरी त्यांना कळलं पाहिजे. आणि भाजीविषयी बाकीची माहिती करता करताच सांगते तुम्हाला, बाबा ती का करायची असते, का आवश्यक आहे, किंवा या सीझनपासून का सुरुवात करतात या दिवसापासून, तर ते सगळं सांगते. चला गरमागरम चहा. प्रणव उठ, पाऊस पडायला बरं झोपलं झोपलं मगाशी झोपशील की नाही?
थंडी वाजायला ग.
हां, थंडी वाजते का रे?
थंडी वाजायला लई. गेला.
उठ, चहा घे जरा, म्हणजे गरम बरं वाटेल. बिस्किट पुडा आणलाय. <laughs> ये उठ, ये. चहा घेतोय, तिघं घेतोय चहा. ते गेलेत बाहेर, त्यामुळे तिघं चहा घेतोय. आणि चहा बिस्किट पार्टी चालली आहे. प्रणवने आणलंय, दाखवते तुम्हाला.
डिमांड.
तर त्याला आणायला सांगितलेला दुसरा बिस्किट पुडा, तो घेऊन आलाय हा. तर म्हटलं आणलेत तर खावा, असू दे. ही आता इथे Shevgyachi bhaji मी नीट करून घेतलेली आहे. बहुतेक वेळेला असं संध्याकाळच्या वेळेला म्हणजे रात्रीच्या वेळेला ठेवतात ती अशी सुपामध्ये, मग आपोआप ती गळून पडतात. मी तसं केलेलं नाही आहे. तर मी नीट करून घेतली आणि कढईत म्हटलं धुवून घ्यावी. तर ती धुवून निथळत ठेवली आहे एका बाजूला आणि आता आधी आमटी कम भाजी असंच करणार आहे.
मुगाचीच करणार, म्हणजे मग मुलं जरी खातात, कारण ती भाजी नाहीच खाल्ली तर Shevgyachya panachi bhaji कदाचित खायची पण नाहीत असं वाटतं आहे. त्यामुळे इथे मुगाची भाजी किंवा आमटी म्हटलं करून घ्यावी. तर हे कुकरमध्येच करणार अगदी साध्या सोप्या पद्धतीने. हा लायटर ना लागला म्हणजे एकदा लागतो पण, नाहीतर मग नाही लागत, काळेपेटीच यूज करावी लागते. आता लायटर आधी आणावं लागेल, कदाचित पाऊस पडायला लागला आहे आज, त्यामुळे त्याला पण थंडी वाजली बहुतेक. तर त्यासाठी जी तयारी आहे ती करून घेते. आता कढी करणार आहे त्यासाठी ना मिरची, लसूण आणि आलं, जिरे जरा वाटलेले होते तर ते पण थोडेसे टाकणार आहे. कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकणारच आहे, पण ते पण जरा टाकले की चवीला छान होते, तेही टाकणार आहे. आता मूग भिजत घातलेले नव्हते, म्हणजे भिजत घालून मोड आणले की ते पण छान होते त्याची, पण भिजत घातलेले नाही तर ते तसेच उकडून, म्हणजे त्यातच कुकरमध्येच उकडून घेणार आहे. त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्ये टाकते. आता भात आणि ते लावलंच चाललं असतं, भात झाल्यावर मग ते काढून मग फोडणी टाकलं पाहिजे, म्हणून डायरेक्ट म्हटलं आधी ही फोडणी टाकून ठेवावी, म्हणजे मग थोड्या वेळानं आणि जरा असं पाणी जितकं पाहिजे तेवढं एकदा झालं ना, एक दोन तीन शिट्ट्या द्यायच्या आणि मग त्यानंतर आपल्याला पाणी हवं तेवढं वाढवता येते त्यात. तर ह्याची फोडणी आता टाकून घेणार. आता त्यात कांदा, लसूण आणि ते जे वाटण केलेलं आहे त्यातलं थोडं कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जरा ती काढायची म्हणून इथे काढते मी, ती थोडीशीच बरणीत आहे तर ती काढून घेते. असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवलेली असते, भरपूर आहे ती वेगळ्या डब्यात, मोठ्या डब्यात ठेवते आणि अशी थोडी एक एक पॅकिंग त्यातलं किलो 1.5 किलोचं करून ठेवते, म्हणजे सगळ्याला हवा लागत नाही असं ते एका छोट्या डब्यात आणि काढून ठेवलेली असते, म्हणजे प्रत्येकाला मोठा डब्बा काढायला नको. तर ही चटणी पण इथे घालून घेतली आणि मूग वगैरे घालून घ्यायचे आणि एक शिट्टी दिली की काम झालं. म्हणजे मग ते एक शिट्टी म्हणजे 3-4 शिट्ट्या द्यायच्या, कारण मूग जरा शिजायला वेळ लागतो. ही अशी निथळत ठेवली मी भाजी धुवून, असं पाणी हे होतं यातलं. आता भात लावून घेते एका बाजूला आणि मग भाजी टाकून घेईन आणि मग कढी करायची आहे. तर 2 दिवसापूर्वी केलेलं होतं ताक, लोणी काढून ते पण कडवायचं, म्हणजे कडवलेलं आहे पण ते त्याचं कढीच करायची राहिलेली आहे. कढी करूया म्हटलं, कारण आंबट पण झालेलं नव्हतं, आता आंबटही झालेच छान. तर थोडीशी आंबट असल्यावर पण कढी बरी वाटते, एकदम असं दुधासारखं नाही तर लागतं. पहिल्याच दिवशी केल्या केल्या ताक केल्या केल्या केलं ना की लगेच दुधासारखी लागते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी करते त्याची कढी करायची झाली तर. परवा दिवशी केलेलं ताक, कालचा एक दिवस गेला, म्हटलं आज करूया. भाजी पण असणार मग त्याच्यावर छान वाटते कढी पण. आणि नेमका आज पाऊस सकाळपासून चालू आहे, Mrug nakshatra वर छानपैकी पावसाने सुरुवात केलेली आहे. आणि असं हे तळण करून घेतलेलं आहे, कुरडई आणि आपले खिचे पापड तेच तळून घेतलेत फक्त, बाकी काही तळलेलं नाही. आता इथे लसूण मिरची भाजीसाठी हे करते, लसूण घातले आधी, मिरची आणि कांदा.
हे भाजून घेणार आणि मग शेंगदाणे पण थोडेसे टाकणार, टाकले तरी छान होते, कूट टाकला तरी चालतो. मी असं अर्धवट असे कच्चे शेंगदाणे असे त्यातच टाकणार आहे, म्हणजे टाकलेले आहेत, कारण कूट टाकला तरी चालतो, पण मी शेंगदाणे टाकून घेतले, बघूया म्हटलं मध्ये मध्ये छान लागतात. आणि मग भाजी तेलात त्या छान परतून घ्यायची. आता कढी टाकून घेणार आहे म्हणून मी दुसऱ्या शेगडीवर ती कढई ठेवलेली आहे. आणि कढी फार छान झालेली होती त्या दिवशी, एकदम छान टेस्टी झालेली, म्हणजे आंबटपणा गोडपणा, कारण गूळ साखर जराशी घातलेली होती, तिखट असं मस्तपैकी अगदी कॉम्बिनेशन अगदी छान झालेलं होतं त्याचं. तर इथे ते वाटण जे केलेलं होतं ते पण घालून घेतलं. जरासं तेलात परतायचं, कारण कच्चं मी ते मिरची वगैरे भाजलेली होती, मधीच भाजीकडे पण बघावं लागतं, कारण तेलातच. आणि नुसतं काय केलं आहे, पाण्याचं शिंपडा म्हणजे असं हातानेच पाणी एक दोन वेळा हे केलेलं त्यात आणि मीठ टाकून म्हणजे त्यात मग म्हटलं भाजी शिजेल, त्यावर खोबरं टाकलं त्यावर, असं भाजी आता झालेली आहे. आणि चहा ठेवला आहे, कारण ते मगाशी नव्हते, आत्ता ते आले, तर चहा पण ठेवला आहे त्यांच्यासाठी. पाऊस पडतो दाखवते बाहेर चालू आहे, संध्याकाळची वेळ आणि पाऊस चालू आहे, सकाळीच चालू केला आहे बऱ्यापैकी. आणि Mrug nakshatra असं म्हणतात की जरी पाऊस नसला एक दोन का थेंब असेना, म्हणजे थोड्याशा सरी का असेना, ते येऊन जातोच असं म्हणतात. तर बऱ्यापैकी चालू झाला आहे आज पाऊस. आता भाकरी करून घेते, ते चपात्या पण दिसल्या असतील तर त्या दोघांना चपाती होती, भाकरी नाही खाणार म्हटले ती, म्हणून चपाती पण केली त्या दोघांना आणि आम्हाला दोघांना भाकरी. तर गरम गरम भाकरी आणि भाजी छान होतो तो बेत, आणि भाजी छान लागते त्या दिवशी तरी. आणि पावसाळ्यात खायची असते खरं म्हणजे भाजी, कारण आता काय होतं उष्णता 4 महिने उष्णतेचे गेलेले असतं, हा हंगाम उष्णतेचा असतो सीझन, आणि आपल्या अंगात उष्णता वाढलेली असते, तर ती उष्णता कमी करण्यासाठी ही भाजी खायची. तसंच डायबिटीज असतो किंवा बीपीच्या लोकांना खूप अगदी उत्तम आहे ही, बीपीच्या किंवा डायबिटीजच्या लोकांना अतिशय उत्तम. त्यामुळे आणि कोकणात तर कृष्णाष्टमी म्हणजे गोकुळाष्टमीला वगैरे ही भाजी केलीच जाते. तर असं 4 महिने आपण अधूनमधून खायला हरकत नाही, चवीला जरी तुरट असली तरी अधीमधी खायला हरकत नाही. मी कधी दिसलेच ह्या, कारण ह्याच सीझनला एखाद दुसऱ्या वेळेला येते, आणि तर कधी दिसले तर आणते.
जेवायला बसले संध्याकाळी, म्हणजे रात्रीचं जेवण चाललंय, कारण सकाळी भाजी केली म्हणजे मी गेलेच नव्हते याच्यात. भाजी संध्याकाळी आणली शेवग्याच्या फलांची, कारण Shevgyachi bhaji आज करायची असते, आज Mrug nakshatra मिरग, त्यामुळे अशी सगळी बसले जेवायला. प्रणव नाही आहे, त्यामुळे मी पण काय करते, खाऊ देत नाही तर नाही खाऊ देत, पण करते. प्रणवने खाली नाही आहे, हर्षदाने पण घेतलेली नाही आहे.
पण भाजी भाकरी आज खायची कारण हां, मी तुमचं नाव सांगितलेलंच नाही ना, पण जरा दिसते ना, तुम्ही घेतली आहे ना, पण वाढली आहे.
मी घेतली. नाही सांगायला पाहिजे ना, इथून दिसत नाही.
कढी केली आहे, म्हणजे जरासं आज पाऊस चालू झाला, Mrug nakshatra वर पाऊस चालू झालेला आहे आणि आता आम्ही कढी भाजी भाकरी असं खातोय आणि तळलेलं आहे थोडंफार, कारण भाजी जेवढी तुरट असते ना भाजी जरा, त्याच्यावर म्हटलं जरा असं काहीतरी तळूया.
कढी सुंदर झालेली आहे, बाकी सगळं जेवणच छान झालं.
आज छानच लागते ती भाजी ना, छान लागते ती,
भाजी सुंदर आहे, भाजी एक नंबर.
छानच होते ती भाजी. मुलं खात नाहीत पण आपण करायची, म्हणजे निदान ती बघून बघून निदान त्यांना माहीत तर होईल ती भाजी, मग आपण करायची. तर मी घेतलं आहे जेवायला, कुकर गरम गरम भात आणलेला आहे इथं. हर्षदा तिकडे हर्षदाच्या ताटात भाजी नाही आहे, तुमच्या जार चारण्या दिसणार नाही, त्यामुळे भाजी नाही आहे तिच्याकडे. चपाती घेतली, त्या दोघांनी पण चपाती घेतली, आम्ही मात्र दोघांनी भाकरी भाजी असं घेतलं. चला आम्ही जेवतो.
इथे माझी भांडी बिंडी घासून सगळी छानपैकी झालेली आहेत, सगळं स्वच्छ केलं आहे. गॅसवर ओटा.
तर आत्ताच आटपलेलं आहे, सगळी भांडी बिंडी सगळं झालेलं आहे आणि एक तासाभर नाही तर झोपणार, कारण उद्याच्या मग जेवणाची काहीतरी तयारी करून ठेवायची, म्हणजे उद्या भाजी वगैरे काय करायची किंवा काय बाकीचं सगळं बघून ठेवायचं. इतर काही जे थोडंफार काय करायचं असेल आपलं ते तर ते करून ठेवणार आणि मग झोपणार. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.